नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमित एकतपुरे, ग्रीन केअर ॲग्रो प्रतिनिधी. तर आपण आलेलो आहोत लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. तर हा प्लॉट आहे, साहेब आपलं नाव?
स्वप्नील मधुकर वाघमोडे.
स्वप्नील मधुकर वाघमोडे यांचा हा प्लॉट आहे. तर या प्लॉटला साहेबांचा साहेबांना अं, भरपूर अडचण होत्या. बुंदा फुगत नव्हता, पांढरी मुळी चालत नव्हती आणि अं, गर्भधारणाचा प्रॉब्लेम होता. तर आपण अं, या प्लॉटला ग्रीन केअर ॲग्रोचं काय वापरले?
शक्ती ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती बुंधा स्पेशल वापरलं.
वापरले.
हम्म.
बरं, तुम्ही अं, हे प्लॉट ग्रीन केअर ॲग्रो जे शक्ती बुंदा स्पेशल वापरलं <clears throat> ते वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय काय जाणवला आहे?
हम्म. रिझल्ट भरपूर भेटला साहेब.
हां,
रिझल्ट असा भेटला की पांढऱ्या मुळांमध्ये वाढ झाली, नंतर पानांमध्ये चांगलं अंतर पडलं, अं, गर्भधारणेला म्हणजे चांगलं हे झालं आणि बुंदा महत्वाचं म्हणजे बुंदा वाढला.
बर बर. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता बुंदा कशा प्रकारे फुगलेला आहे. एकदम गरगरीत जाड <clears throat> काळसरपणा पूर्णपणे ह्या अं, बुंद्याला आहे. तर अं, साहेब आपण अं, शेतकऱ्यांना अं, काय सांगू इच्छिता?
नाही, ग्रीन केअर ॲग्रोचं बुंदा स्पेशल एक मॉलिक्युल चांगला आहे, त्यांचे सर्वच मॉलिक्युल चांगले आहे. ते हे सर्व शेतकरी बांधवांना एवढीच विनंती आहे की ग्रीन केअर ॲग्रोच्या सर्व प्रोडक्टचा तुम्ही लाभ घ्यावा, एक बार आयुष्य वापरून बघा.
तर साहेब आपल्या ह्या प्लॉटला गर्भ बुंदा स्पेशल वापरलं ग्रीन केअर ॲग्रोचं, तर गर्भधारणा चालू झाली
हम्म. गर्भ चालू चांगली चालू झाली आता, आता सध्या चांगली चालू झाली. आता त्यांचा आम्ही आहे का नाही शक्तिवेन स्पेशल म्हणून एक मॉलिक्युल होतो, तो एक वापरणार आहे आता इन्स्टंट लगेच आज संध्याकाळीच वापरणार आहे.
ह्या प्लॉटला? बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.